नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हवामान आणि हवामान बदल हा आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण या हवामानाचा आपल्या दैनंदिन जीवनावर अगदी प्रत्यक्षपणे परिणाम होत असतो. आणि म्हणूनच आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात की यंदाचा उन्हाळा कितपत तापणार आहे, किंवा यंदाचा पाऊस जो होणार आहे, मान्सून जो आहे तो पुरेसा होणार आहे का नाही, धरणात पाणी साठणार आहे का नाही, हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. आणि शेतकऱ्यांसाठी हा वेधशाळेचा जो अंदाज असतो, हवामानाचा जो त्यांनी दिलेला अंदाज असतो तो तर अतिशय महत्त्वाचा असतो, कारण त्यांच्या शेतीच्या प्रक्रिया या त्यावरच अवलंबून असतात. प्रेक्षक हो, 23 मार्च हा दिवस जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे भारतीय हवामानशास्त्र विभागाला सुद्धा यावर्षी 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 2 दिवसांचं औचित्य साधून आजचा हा विशेष कृषीदर्शन कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि यासाठी आपण तज्ज्ञ मान्यवरांना बोलवलेलं आहे, ज्यांचं नाव आहे कृष्णानंद होसाळीकर सर. या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
कृष्णानंद होसाळीकर हे IMD अर्थात इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच भारतीय हवामानशास्त्र विभागामध्ये अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत आहे. गेली 30 वर्ष हवामान, हवामान बदल या क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव असं योगदान दिलेलं आहे. विविध प्रदेशांमध्ये त्यांनी वरिष्ठ पदांवर कामगिरी केलेली आहे. त्यामध्ये पुणे असेल, दिल्ली असेल, ईशान्य भारत असेल, इतकंच नाही तर अंटार्क्टिका मोहिमेमध्ये सुद्धा ते सहभागी झालेले होते. सर, कार्यक्रमाला सुरुवात करतानाच माझ्या मनामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे IMD या विभागाला 150 वर्ष पूर्ण झाली आणि अक्षरशः म्हणजे हा खूप महत्त्वाचा टप्पा मानला गेला पाहिजे. तर या विभागाचा इतिहास काय आहे?
सर्वसाधारणतः 1875 साली भारतीय हवामान विभागाची स्थापना झाली आणि ती कलकत्ताला प्रथम त्याचं मुख्य केंद्र होतं, मुख्यालय.
हं,
आणि त्याच्यानंतर ते मुख्यालय जे आहे ते हिमाचल प्रदेश शिमलाला गेलं, ज्याला शिमला ऑफिस म्हणतात हिमाचल प्रदेश म्हणून.
हं,
आणि मग तिथून 1928 साली ते पुण्याला मुख्यालय कार्यालय त्याचं परत पुण्याला आलं आणि पुण्याला 1928 ते 1942-44पर्यंत ते पुण्याला होतं आणि त्याच्यानंतर मग ते दिल्लीला मुख्यालय गेलं.
हं, बरोबर. वा.
तर हा एक छोटासा इतिहास आहे. आणि अर्थात याची गरज ह्यासाठी भासली की त्याच्या अगोदरच्या काळामध्ये 1875च्या थोडंसं अगोदर जर का आपण गेलो तर बरीचशी विध्वंसक चक्रीवादळ आणि खूप मोठे दुष्काळ पडले, ज्याच्यामध्ये लाखो लोकांचे प्राणहानी झाली.
हं, हं, हं. हं. बर बर.
आणि त्यावेळी मग जे गव्हर्नन्स होती
हं.
त्यांनी असा अभ्यास केला की जर का हवामानाच्या नोंदी जर का आपल्याला एकत्रितपणे करता येतील तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला चांगलं पूर्वानुमान देता येईल, चांगल्या प्रकारे लोकांना माहिती देतील.
हं, हं. बरोबर.
आणि त्याच धर्तीवरती त्याच एकंदर उद्देशाने हवामान विभागाची त्यावेळी 1875मध्ये स्थापना झाली.
उद्देश. बरोबर.
150 वर्षाचा मोठा टप्पा आहे आणि खूप मोठा टप्पा असं मी म्हणेन, जसं आपण म्हणालात.
हं, हं.
पण ह्याच्या अगोदरही हवामान विभागाच्या नोंदी आपल्याकडे आहेत. हवामान विभागाकडे जवळजवळ 200 ते 250 वर्षाचा डेटा जो आहे, बरीच स्टेशन अशी आहेत ज्याच्यामध्ये मद्रास म्हणजे आताचं जे चेन्नई आहे, मुंबई आहे, कलकत्ता आहे, अशी जे काही स्टेशन्स आहेत ह्याच्या जवळजवळ 200 ते 250 वर्षाचा डेटा आपल्याकडे पूर्वीपासूनचा आपल्याकडे उपलब्ध आहे.
बर. हो हो. हं, हं. तुम्ही हे सांगताना माझ्या डोळ्यासमोर पुणे विभागाची जी वास्तू आहे ती आली. अतिशय सुंदर, याचं सिमला ऑफिस म्हणून पूर्वी नाव होतं आणि अतिशय ऐतिहासिक अशी ही वास्तू आहे. या वास्तूबद्दल आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपकरणांबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
1928मध्ये या इमारतीचे म्हणजे संपूर्ण बांधकाम झालं आणि त्यावेळी तिथे शिमलाहून ते मुख्यालय पुण्याला त्याचं स्थानांतर झालं.
हं. हलवणं.
आणि त्यावेळी एकंदर काळामध्ये पुढच्या काही वर्षामध्ये त्याला 100 वर्ष होतील, याला एक हेरिटेज बिल्डिंगचा दर्जा ऑलरेडी त्याला मिळालेला आहे.
हां. वा वा.
आणि इथे असलेली उपकरणं जी आहेत ती अत्यंत ब्रिटिश काळातली 200-250 वर्षापूर्वीची उपकरणं आहेत, ज्याच्यामध्ये पूर्वीचे मॅन्युअल कॅल्क्युलेटर्स आहेत, काही जुन्या डेटा सेट्स आहेत लायब्ररीमध्ये, हस्तलिखितं आहेत आणि काही अशी उपकरणं आहेत की जे 200-250 वर्षाचे आहेत, काही घड्याळं आहेत जी अजूनही चालत आहेत आणि त्याला पण जवळजवळ 250-300 वर्षाचा कालावधी आहे.
हं, हं. वा. हं. वा. बर. 23 मार्च हा वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे जो जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. तर तो साजरा कधीपासून करायला लागले आणि तो साजरा करण्यामागचा नेमका उद्देश काय होता?
जो जागतिक हवामान दिवस आहे, ज्याला सर्वसाधारणतः आपण आता WMO day म्हणून व्यवस्थितपणे ओळखतो, तर WMO day जो आहे तो जागतिक हवामान संघटना 1950मध्ये ती फोर्समध्ये आली आणि ती संघटना जी जागतिक हवामान संघटना, त्याचं उद्दिष्टच हे होतं की संपूर्ण जगामध्ये ज्या प्रकारच्या हवामानाच्या नोंदी होतात, हवामानाविषयी माहिती संकलित केली जाते, पूर्वानुमान दिले जाते, तर ह्याच्यामध्ये एक सूत्रता असण्याची गरज आहे, कोऑर्डिनेशन असण्याची गरज आहे.
हां. हं. हां. बर. हं. हो. पाहिजे. हं.
त्याच्याने जागतिक हवामानविषयीच्या नोंदीमध्ये फार चांगला रेफरन्स येणार आहे.
बरोबर.
या उद्देशाने ती संस्था स्थापन झाली आणि 1951 पासून मग त्या दिवशी 23 मार्चला WMO day म्हणून संपूर्ण जगामध्ये हे साजरा केला जातो.
संदर्भ. हं.
तर आपण बघतो की क्लायमेट म्हणजे हवामानामध्ये होणारे तीव्र बदल आहेत ते आपल्याला अतिशय प्रकर्षाने जाणवत येत आहेत.
हं. हं, हं. हो, हो, हो.
तर यंदाची जी थीम आहे WMOने जी केलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की at frontline of climate action, म्हणजे क्लायमेट ॲक्शन, क्लायमेट बदलतं क्लायमेट जे आहे त्याच्यावरती आता आपल्याला काहीतरी काम करण्याची गरज आहे, फक्त निष्कर्ष काढून चालणार नाही आहेत.
बर, बर. हां, हां. हं. वा.
तर त्याला सामोरं जाताना कशा प्रकारच्या योजना आपल्याला आखता येतील अशा उद्देशाने वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला तशा प्रकारे आपल्याला घ्यायचे आहेत, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करायचा उद्देश आहे.
हं, हं. घ्यायचे. हं. बरोबर. एखाद्या प्रदेशाचं हवामान ठरलेलं असतं की पुण्याचं हवामान असं आहे, मुंबईचं हवामान असं आहे. मग या हवामानामध्ये बदल होतो म्हणजे नेमकं काय होतं?
पृथ्वीचे जे एक सर्वसाधारणतः तापमान आहे त्याच्यामध्ये आपण म्हणतो की सरासरी तापमान, म्हणजे पुण्याचं आज तापमान जर का 32 आहे आणि उद्या 34 आहे तर ते क्लायमेट चेंज आहे का?
हं. हो.
तर ते क्लायमेट चेंज नाही आहे.
बरोबर.
तर ते अशा प्रकारे विषुववृत्तीय प्रदेशामध्ये अशा प्रकारच्या तापमानामध्ये वेगवेगळ्या ऋतूंमध्ये फरक होतात, तर तो फरक क्लायमेट चेंज नाही आहे.
हं.
पण जर का आपण सरासरी तापमान जर का पुण्याचं बघितलं किंवा राज्याचं बघितलं, महाराष्ट्र राज्य किंवा देशाचं किंवा जगाचं, तर त्याच्यामध्ये गेल्या 30 ते 40 वर्षामध्ये असं आपल्याला दिसतंय की अतिशय व्यवस्थितपणे तापमानाची सरासरी तापमानामध्ये वाढ होते आणि नेमकं ज्यावेळी ही तापमानामध्ये वाढ होते तर ती वाढ काही अंशापेक्षा, एक अंशापेक्षा कमी आहे, पण त्याचे होणारे परिणाम जे आहेत ते फार मोठे आहेत.
हं, हं. बरोबर. हां. हं. हं.
म्हणजे चक्रीवादळाची तीव्रता वाढणार, खूप मोठा पावसाचे दिवस वाढणार, अतिवृष्टी होण्याची संख्या वाढणार, हीट वेव्ह उष्ण लहरी ज्या आहेत त्या वाढण्याची किंवा त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता जी आहे ती खूप आहेत.
हं. बरोबर. हो. हं. बरोबर.
गडगडाटाचा पाऊस, गारपीट यांची वारंवारता जे कृषीला घातक आहे, आरोग्याला घातक आहे, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला वारंवार दिसणार.
हं.
तर हे जे बदल आपल्याला होताना दिसत आहेत जे तीव्र आहेत, यांना आपण क्लायमेट चेंजच्या परिभाषेमध्ये ठेवणं गरजेचं आहे.
हां. हं, हं. हां. पण मग याच्यासाठी काय किती कालावधीसाठी तुम्ही ऑब्झर्व्ह करता आहे? म्हणजे मग ठरतं की ही तीव्रता किती आहे किंवा होतायत बदल?
तर आज मी असं म्हटलं की औरंगाबाद किंवा पुण्याचं जे तापमान आहे ते जे तापमान आहे ते सर्वसाधारणतः आज सरासरीपेक्षा 2 डिग्री जास्त आहे.
हं. हं, हं. हां.
याचा अर्थ माझ्याकडे पुण्याचं गेल्या 30 वर्षातलं सरासरी तापमान आहे, ज्याला आपण क्लायमेटॉलॉजी म्हणतो.
हं. रेकॉर्ड. बर, बर, बर.
पण जर का क्लायमेट चेंजचा जर का अभ्यास करायचा असेल तर त्याच्या सर्वसाधारणतः मर्यादा आहेत त्या 100 ते 200 वर्षाचा मिनिमम डेटा आपल्याला लागतो.
हां. बर, बर.
हवामान विभागाकडे 1901 पासून 2024 पर्यंतचा अतिशय व्यवस्थितपणे नोंद केलेला सर्व संपूर्ण देशाचा डेटा, दिवसाचा डेटा आपल्याकडे आहे आणि त्याच्यावरून आपल्याला असं कळतं की गेल्या 125 वर्षांमध्ये राज्याचं आणि देशाचंही तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा वाढताना दिसतंय.
डेटा आहे. वा. हं. वाढ. हं.
जनसामान्यांमध्ये म्हणजे आमच्यासारख्या सामान्यांना ही हवामानाची, ह्या अंदाजाची, या हवामान बदलाची माहिती पोचवणं किंवा त्यांच्याबद्दल यांच्या मनात जागृती निर्माण करणं, जागरूकता निर्माण करणं हे कितपत आवश्यक वाटतं तुम्हाला?
असं कुठलंही क्षेत्र आता असू शकत नाही की ज्याला जो असं म्हणेल की मला हवामान बदलाशी काही देणं घेणं नाही आहे. मग तो विद्यार्थी दशेतला जरी एक व्यक्ती असेल किंवा एक वरिष्ठ म्हणजे सिनियर सिटीजन ज्याला आपण म्हणतो ते असतील, किंवा मग आपले जे उद्योगधंदे असतात, इंडस्ट्री आहेत, शाळा कॉलेजेस आहेत, ह्या सर्वांना, मग हेल्थ सेक्टर आहे, वॉटर सेक्टर आहे, कृषी सेक्टर आहे, अशा पॉवर सेक्टर ज्याला म्हणतो, ऊर्जा सेक्टर म्हणतो, या सर्व सेक्टरना अशा प्रकारचे क्लायमेट बदलामध्ये होणारी शास्त्रीय माहिती व्यवस्थितपणे त्यांना समजेल आणि त्यांना तशा प्रकारची गरज असलेल्या माहितीचे आकडे त्यांना पोचवणे ही हवामान विभागाची एक जबाबदारी असं मी म्हणेन.
अगदी खरं आहे. हो हो. हम्म, हम्म. बरोबर. पोचली पाहिजे. बरोबर.
आणि ते करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोकांशी करारही केलेत आणि त्याप्रमाणे मग माहिती आम्ही त्यांना देत असतो.
हम्म, हम्म.
सर्वसाधारणतः माणूस सकाळी आज उठला की परत एकदा एकदा आकाशाकडे बघतो खिडकीतून आणि आपला स्वतःच एक अंदाज लावतो की आज काय असेल म्हणून, वातावरण ढगाळ आकाश आहे का किंवा सूर्यप्रकाश लख्ख आहे का, आणि त्याच्यावरती पण मग त्याचे मूड स्विंग्स, दिवसभराचे टाईमटेबल, मूड स्विंग्स वगैरे काही गोष्टी असतात, ह्या अनपेक्षितपणे काय म्हणे त्याला होत असतात.
हो हो हो. खरंय खरंय खरंय. हो हो. दिवसभराचं. हो. वा.
आणि मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये एक हवामानशास्त्रज्ञ जो आहे तो दडलेला आहे आणि तो त्याच्या त्याच्या परीने आपापलं आकलन करत असतो.
बरोबर आहे. <laughs> अगदी खरंय. करत.
पण हवामान विभाग आता मोबाईलद्वारे, कम्प्युटरद्वारे, वेबसाईटद्वारे, ट्विटर, सोशल मीडियाद्वारे या सर्वांपर्यंत अतिशय व्यवस्थितपणे पोहोचण्यासाठी कटिबद्ध आहे आणि पोहोचतोही असं मी म्हणेन.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. IMD ही जी महत्त्वाची संस्था आहे, जी आपल्या भारतीय म्हणजे पूर्ण राष्ट्रीय पातळीवर काम करते, ती हवामानशास्त्र विभाग जो हा आहे त्याच्या समोर कोणकोणती आव्हानं असतात?
काही अडचणी अशा आहेत की ज्या विज्ञानाकडून आलेल्या लिमिटेशन्स आहेत, मर्यादा आहेत.
हम्म.
विज्ञानाच्याही काही मर्यादा असतात, हे आपल्याला सर्वांनी मान्य करायला पाहिजे, ही एक महत्त्वाची गोष्ट.
खरंय.
आपण विषुववृत्तीय प्रदेशामध्ये राहतो, त्यामुळे हवामानामध्ये होणारे बदल जे आहेत ते बऱ्याच वेळी तीव्र असू शकतात.
हम्म.
म्हणजे काही दिवसापूर्वी मुंबईचं तापमान 37 डिग्री झालेलं होतं, कमाल तापमान, ते पुढच्या 2 दिवसामध्ये 28 झालं.
बरोबर. हम्म.
म्हणजे हा जो तापमानातला बदल आहे दिवसातला जवळ 7 ते 8 डिग्री, हा प्रचंड आहे आणि त्याचा आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो.
हं, हं, हं. प्रचंड. हं. बरोबर.
तर अशा प्रकारची माहिती लोकांपर्यंत अगोदरच पोहोचणं गरजेचं आहे.
नक्कीच. हम्म.
किंबहुना हवामान विभागाने आता एक छोटंसं वाक्य 150 या वर्षामध्ये म्हटलं आहे की हर हर मौसम घर घर मौसम, म्हणजे हवामानविषयीची माहिती प्रत्येक घरोघरी पोचली पाहिजे.
हां. बर. घरापर्यंत पोचली.
ती जिल्हास्तरीय नसून म्हणजे शहरापर्यंत मर्यादित नसून ती घरापर्यंत पोचली पाहिजे.
हम्म.
हा एक अशा प्रकारची योजना आपण आखतोय.
वा.
आणि चॅलेंजेस काय आहेत, तर विषुववृत्तीय प्रदेशामध्ये असल्याकारणाने जिओग्राफिकल चॅलेंजेस आहेत.
बरोबर.
ह्याच्यावरती एक महत्त्वाचं चॅलेंज सध्या हवामान विभागाला भेडसावतं किंवा संपूर्ण जगाला, जे क्लायमेट चेंज आपण म्हणतो की जे वातावरणामध्ये होणारे तीव्र बदल आहे, हा एक म्हणूया त्याला एक अजून एक मोठा चॅलेंज हवामान विभागासमोर आहे.
हम्म. खरंय, खरंय. हां.
आणि महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारे आज जर आपण दूरदर्शन समोर बसून चर्चा करतोय तर ह्याचा एक मोठा प्रभाव जो आहे तो जनमानसावरती आहे की नक्कीच जनजागृती किंवा ज्याला आपण ॲडव्होकेसी म्हणतो, लोकांमध्ये क्लायमेट चेंजबद्दल असणारे माहितीमध्ये अजून त्यांना त्याच्यामध्ये अजून माहिती देणं, विद्यार्थ्यांमध्ये त्यांना समजावून सांगणं, जे पॉलिसी मेकर्स आहेत त्यांना ह्या गोष्टीची अजून व्यवस्थित माहिती त्यांना देणं, जेणेकरून तशा प्रकारचे निर्णय घेऊ शकतील.
हं. हं. नक्कीच. हं. बरोबर. हां.
मग ते कृषी क्षेत्र असेल किंवा ऊर्जा क्षेत्र असेल किंवा पाण्याचं क्षेत्र असेल, तर अशा प्रकारची माहिती देताना काही चॅलेंजेस हवामान विभागासमोर आहेत.
बरोबर. बरोबर आहे. आहेतच.
माहिती लोकांना समजेल अशा प्रकारे सांगणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे.
हां. बरोबर आहे.
महाराष्ट्रात आहे, मराठीत आपण तशा प्रकारची माहिती जर का लोकांना दिली तर नक्कीच त्याचा फायदा शेतकऱ्यांना गाव पातळीवरती, आपल्याला खेडो पातळीवरती पण होण्याची शक्यता आहे.
हं. नक्कीच. होऊ शकतो. अगदी.
तर अशा प्रकारे लोकांचा सहभाग जास्तीत जास्त जेवढा वाढेल, मला असं वाटतं की हवामान विभाग ज्यावेळी घरापर्यंत पोहोचेल तेव्हाच मला असं वाटतं की ते जे चॅलेंजेस आहेत ते आपोआप कमी होतील.
हं. तेव्हाच तो होऊ शकतो. बरोबर. जसं तुम्ही म्हणालात की प्रत्येकाच्या आयुष्याशी हा हवामानाचा बदल हा संबंधित आहे, तसं आमच्या मनामध्ये नेहमी प्रश्न असतो की आता उन्हाळा येतोय, तर या वर्षीचा उन्हाळा किती तापदायक असणार आहे, किती तीव्र असणार आहे, याबद्दलचा आपल्या विभागाचा अंदाज काय आहे?
2023 आणि 24 जे वर्ष आहे हे अल्निनो वर्ष आहे.
हं, हं.
अल्निनो म्हणजे विषुववृत्तीय प्रशांत महासागरातलं तापमान वाढतं आणि त्याचा परिणाम संपूर्ण जगावरती होतो आणि त्याचा प्रभाव आपल्या मान्सूनवरती पण होतो.
हं, हं. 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 बरोबर.
2023च्या मान्सूनवरती अल्निनोचं फार मोठं सावट होतं आणि त्याचा प्रभाव आपल्याला देशालाही दिसला आणि राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याचा प्रभाव जाणवला आहे.
दिसला. हं, हं. बरोबर आहे.
सध्या परिस्थिती अशी आहे की जे सध्या अल्निनोचे जे पूर्वानुमान आहे ते अतिशय व्यवस्थितपणे असं सांगतं की अल्निनो पुढच्या 3 महिन्यानंतर त्याची तीव्रता कमी होणार आहे.
हं. हं. ओके.
म्हणजे सर्वसाधारणतः तो जूनपर्यंत जो आहे त्याची तीव्रता ते कमी होणार, तो न्यूट्रल होणार.
हं. हां, हां.
पण मार्च, एप्रिल, मे हे जे उन्हाळ्याचे महिने आहेत हे अल्निनो जरी कमी होत असत तीव्रता तरी हे 3 महिने आपल्याला तापदायक ठरण्याची शक्यता खूप जास्त आहे.
हं. हं. हं, हं.
तशा प्रकारचं पूर्वानुमान काही दिवसापूर्वी हवामान विभागाने दिलं आहे की येणारे मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने आहेत हे देशासाठी आणि राज्यासाठी दिवसाचं आणि रात्रीचं तापमान हे सरासरीपेक्षा जास्त असेल.
बरं. हं. वाढवणार.
काही ठिकाणी उष्णलहरी येण्याची शक्यता पण आपल्याला नाकारता येणार नाही आहे आणि त्याचा परिणाम आरोग्यावरती, कृषीवरती आणि खास करून आपले जे जलस्रोत आहे त्याच्यावरती होण्याची शक्यता खूप आहे.
हं. हं, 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 हं. बरोबर आहे.
मी असं म्हणतो की अशा प्रकारचे जे अलर्ट्स आम्ही दर 3 महिन्याच्या अगोदर जर का आपण देऊ शकलो व्यवस्थितपणे, आणि अर्थात पुढचे 5 दिवसामध्ये का होणार हेही आम्ही सांगतो, पण 3 महिन्याचं जे आहे ते प्लॅनिंगसाठी, पॉलिसी मेकिंगसाठी आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो.
हं. हं. बरोबर आहे. हं, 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 हं.
तर जर का उष्णलहरी येणार असतील तर मग तशा प्रकारे आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. मग ते पाण्याचं असेल, ऊर्जेचं असेल, कृषीविषयक असेल, तर अशा प्रकारचे नियोजन करण्याची फार मोठी गरज आहे असं मी म्हणेन.
हो, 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 हो. गरज आहे. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. जसं तुम्ही या वर्षीच्या उन्हाळ्याचा अंदाज आम्हाला दिलात, तसं या वर्षीच्या मान्सूनचा काही अंदाज सांगू शकाल का?
2023मध्ये आम्ही असं म्हटलं होतं की पाऊस जो आहे तो सरासरी इतकं असण्याची शक्यता आहे.
हं, हं.
पण त्याच्यावरती मान्सून अल्निनोचं सावट आहे आणि त्याचा प्रभाव आपल्याला दिसला.
हं. हं.
पण आता जो आहे, जसं मी म्हणालो की सर्वसाधारणतः मेच्या नंतर अल्निनो जो आहे तो न्यूट्रल होईल, म्हणजे तो नसेल.
बरं. हां.
त्यामुळे पाऊस जो आहे त्याच्यावरती त्याचा परिणाम विशेष असण्याची शक्यता बरेचसे जे क्लायमेट मॉडेल आहेत ते दर्शवत नाही आहेत.
हं. बरं, बरं.
म्हणजे कदाचित आपल्याला त्याच्याविषयी हवामान विभाग एप्रिलच्या मध्यावरती एक विशेष पूर्वानुमान देणार की 2024चा पावसाळा कसं असेल. पण जे क्लायमेट फोरकास्ट आज दर्शवतं आहे ते असं दर्शवते की अल्निनोचा प्रभाव येणाऱ्या 2024च्या मान्सूनवरती असण्याची शक्यता फारच कमी आहे आणि अल्निनो जो आहे तो बहुतांश नसेलच त्यावेळी, अशा प्रकारची भाकीतं आहेत.
हं. हां. म्हणजे पुरेसा पाऊस पडेल.
पुरेसा पाऊस पडण्याची शक्यता खूप चांगली असण्याची मॉडेल दर्शवत आहेत आणि हवामान विभाग त्याविषयी नक्कीच पुढच्या महिन्यामध्ये, एप्रिलच्या महिन्यामध्ये त्याच्याविषयी ऑफिशियली किंवा फॉर्मली आपल्याला त्याच्याविषयी माहिती संपूर्ण देशाला मिळू शकेल.
हां. आणखी एकदा. जसं आपण म्हटलं की हवामान विभागाचा अंदाज देणं किंवा वेधशाळा जी अंदाज वर्तवते, शक्यता सांगते, तो एक आहेच आहे. पण कृषी हवामानविषयक सेवा पण पुरवत असते आणि ज्या कृषी क्षेत्रासाठी फार महत्त्वाच्या आहेत, तर त्याचं आम्हाला थोडी माहिती देऊ शकता की शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी उपयुक्त अशा कोणत्या सेवा आहेत?
15 जानेवारीला हवामान विभागाने एक नवीन सेवा जाहीर केली 150व्या वर्षामध्ये पदार्पण करताना.
बर बर बर.
तर ती पंचायत लेवलवरती कृषी सेवा आपण देण्याचा आम्ही योजना आखली आणि तशा प्रकारे योजना सुरूही केलेली आहे.
हं, हं. वा.
त्यासाठी हवामान विभागाने आपल्याकडे जे मंत्रालय, पंचायत राजचं जे मंत्रालय आहे त्यांच्याबरोबर आणि ग्रीन अलर्ट म्हणून एक NGO आहे भारतामध्ये, त्यांच्याबरोबर मिळून हवामान विभाग काय करते की आता ब्लॉक लेवलवरती कृषीचं पूर्वानुमान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो.
हं. हां, हां. बर. हं. वा.
आणि एक ब्लॉक म्हणजे काही गावांचं एक क्लस्टर किंवा एक समूह जो आहे.
हां.
तर आता असं होणार आहे की हवामानविषयी जी माहिती आहे, जे इशारे आहेत, जे पूर्वानुमान आहे, हे गावस्तरीय किंवा ब्लॉकस्तरीय लेवलवरती त्यांना मिळण्याची आम्ही तशा प्रकारे योजना आखलेली आहे आणि ह्याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होणार आहे.
हं. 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 बरोबर. बरोबर.
ही एक महत्त्वाची योजना हवामान विभागाने सुरू केलेली आहे आणि नक्कीच लोकांचा प्रतिसाद आणि लोकांकडून येणारा फीडबॅक हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहेच.
सेवा. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी म्हणजे उपग्रहाद्वारे मिळणारी छायाचित्र, रडारद्वारे मिळणारी छायाचित्र आणि मग शेतकऱ्यांना अजून त्यांच्या, आणि हे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे देशातल्या बहुतांश भागांमधल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये, जसं मराठी आहे, गुजराती आहे, हिंदी आहे, कन्नड आहे, तेलुगू आहे, अशा सर्व भाषांमध्ये असल्याकारणाने शेतकऱ्यांना ते व्यवस्थितपणे पोचेल आणि तशा प्रकारची माहिती त्यांना गावस्तरीय किंवा पंचायत लेवलवरती त्यांना मिळेल.
हां. वाह! बरोबर. बरोबर. हं.
हा एक मोठा फायदा त्यांना होऊ शकेल.
नक्कीच. हे वर्ष हे आपल्या भारतीय स्वातंत्र्याचं अमृत महोत्सवी वर्ष आहे असं आपण म्हणतो.
आणि भारतीय हवामानशास्त्र विभागाला आता 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर साधारण 2047चा जर टप्पा आपण डोळ्यासमोर ठेवला, वर्ष 2047, तर या मधल्या काळामध्ये 2024 ते 47 यामध्ये आपल्या काही भविष्यकालीन योजना आहेत का? काही वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आपण काही हाती घेतलेले आहेत का? त्याची काय आपण माहिती देऊ शकतो?
सध्या भारत देश जो आहे तो आपल्या देशाचं पूर्वानुमान देतोच, पण त्याचबरोबर दक्षिण आशिया जो संपूर्ण भाग आहे, साऊथ एशिया, ह्याचंही पूर्वानुमान देण्यामध्ये भारतीय हवामान विभाग लीडर आहे.
वा.
त्याचं नेतृत्व भारतीय हवामान विभागाकडे आहे, ज्याला आपण म्हणतो साऊथ एशियाचा फोरकास्ट. तर अशा प्रकारे आपला जो एक प्रभाव आहे हवामान विभागाचा, तो फक्त भारतापुरते सीमित नसून आपल्या आजूबाजूचे देश जे आहेत त्यांच्यासाठी पण हे शास्त्र जे आहे ते विकसित होतं आहे.
हां. वा.
एकंदरच एक महत्त्वाचा गोष्ट अशी आहे की ज्या प्रकारे हवामानामध्ये होणारे बदल आपल्याला जाणवतात, तर त्याची माहिती, त्याचे इशारे, अर्ली वॉर्निंग सिस्टम जे आहे ती अजून प्रगत करण्याची योजना भारतीय हवामान विभागाने आखली आहे.
हं, हं. हं, हं, हं.
शक्यतो आपण जे उपकरणं आपण वापरतो हवामान विभागामध्ये किंवा जे शास्त्र आहे तर ते शक्यतो आपण भारतीय बनावटीचं असेल आणि भारत जो आहे हवामान विभागामध्ये एक ग्लोबल लीडर ज्याला आपण म्हणूया तो होण्याची एक क्षमता आपल्याकडे आहे.
हं. तिचं. हं. वा. नक्कीच.
त्याला फक्त थोडीशी ऊर्जा देण्याची गरज आहे, ती कदाचित हवामान विभाग पुढच्या काही वर्षांमध्ये आपण करतोय. तर अशा प्रकारे ग्लोबल लीडर आपल्याला म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला नेतृत्व घ्यायचं आहे आणि ती क्षमता आपल्याकडे आहे.
वा. हं.
WMOमध्ये भारतीय हवामान विभागामधले काम करणारे बरेचसे शास्त्रज्ञ मोठमोठ्या पदांवरती आहेत, तर तोही एक आपल्याकडे अनुभव आहे.
हं, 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 हं. वा.
तर अशा प्रकारे राष्ट्र आणि जसं आपण म्हणालो की वसुधैव कुटुंबकम ज्याला आपण म्हणतो, तर संपूर्ण विश्वामध्ये भारत हा हवामानशास्त्रामध्ये एक नेतृत्व त्याला लाभावं आणि त्यासाठी प्रयत्न, तशा प्रकारचे प्रयत्न आणि तशा प्रकारच्या योजना येणाऱ्या 2047पर्यंतच्या हवामान विभागाच्या आहेत असं मी म्हणेन.
क्या बात है. वा. 23 मार्च हा जागतिक हवामान दिन आहे, तर त्या निमित्तानं आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये, जे आपलं पुणे विभागाचं आहे, तिथे काय कार्यक्रम केले जातील जेणेकरून आमच्या काही प्रेक्षकांना जर तिथे यायचं असेल, कारण खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न असतात की आपण हे फक्त लांबनं बघतो, आम्हाला येता येईल का, आम्हाला व्हिजिट करता येईल का, माहिती मिळवता येईल का, त्याबद्दल आम्हाला सांगा ना.
23 मार्च 2024ला पुण्याची जे वेधशाळा आहे, ज्याला आपण सर्व शिमला ऑफिस म्हणून ओळखतो, तर या ठिकाणी एक भव्य विज्ञान प्रदर्शन असेल, तो ओपन डे असेल, म्हणजे त्या दिवशी कोणालाही कुठल्याही परवानगीची गरज नाही आहे, तर सर्वांनी त्या दिवशी आपल्याकडे येण्याची या हे माझं आपल्याला आवर्जून निमंत्रण आहे.
हं. हं. हं.
वेगवेगळे मॉडेल्स, वर्किंग मॉडेल्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे उपकरणं तुम्हाला हाताळता येतील, काही पोस्टर्स मिळतील, काही सेल्फी पॉईंट असतील, काही उपकरणामध्ये आपल्याला स्वतःला हवामानविषयी नोंद घ्यायची संधी लाभेल आणि वेगवेगळ्या मॉडेल्स तुम्हाला हाताळता येतील.
वा. वा.
त्याचबरोबर काही फिल्म्स असतील ज्या अंटार्क्टिका फिल्म आहेत किंवा हीट वेव्हसारख्या फिल्म आहेत, चक्रीवादळाची फिल्म आहे.
हं.
आमचे शास्त्रज्ञ स्वतः पुण्याचे अंटार्क्टिकामध्ये गेलेत, त्यांनी स्वतः तिकडे काय कशा प्रकारे काम केले ह्याची फिल्म आम्ही तुम्हाला दाखवू शकू.
हं.
तर एकंदरच क्लायमेट चेंज निरीक्षणं कशी घेतली जातात, कशा प्रकारे आपला त्याचा परिणाम कृषी क्षेत्रावरती, आरोग्य क्षेत्रावरती आणि काय हवामान विभागामध्ये विद्यार्थ्यांना पुढच्या आयुष्यासाठी कशा प्रकारे त्यांना वाव आहे, म्हणजे विज्ञानाच्या बाबतीत कसा त्यांना वाव आहे, कशा प्रकारे त्यांना काम करता येईल, ही सर्व माहिती जी आहे आणि ही सर्व माहिती आपल्याला त्या दिवशी त्यांना देता येईल.
हं. हं. वा. हं. मिळू शकतो.
की हे देताना हवामान विभागाला एक संधी आहे की त्यांच्याकडूनही आम्हाला काहीतरी ऐकायला मिळेल की काय त्यांच्या मनामध्ये शंका आहेत किंवा त्यांच्या हवामान विभागाकडून येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा आहेत.
अगदी खरं आहे. अपेक्षा.
ह्या गोष्टी ज्या असतात ह्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात आणि त्या प्लॅनिंगमध्ये आम्हाला मग आणता येतात.
खरं आहे, खरं आहे. खरं आहे.
कारण अशा प्रकारचा जो फीडबॅक असतो हा अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि माझा असा अनुभव गेल्या काही वर्षामध्ये की पुण्यामध्ये या 23 मार्चला येणारी लोकांची संख्याही खूप मोठी आहे.
वाढत चालली.
सिनियर सिटीजन असतात आणि अतिशय बालवाडीतले विद्यार्थी पण आमच्याकडे येतात.
हं.
तर ह्या सर्वांनी यावं आणि त्याचा आनंद घ्यावा आणि एक विज्ञानाशी हवामान विभाग कशा प्रकारे जोडला गेलेला आहे ह्याची एक माहिती देण्याचा एक प्रयत्न आहे.
हं. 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 वा.
आणि त्या दिवशी आपण सर्वांनी यावं, संपूर्ण दिवसभर ते प्रदर्शन असेल आणि नक्कीच त्याचा फायदा घ्यावा.
हं, हं. प्रेक्षक हो, सरांनी आपल्याला सांगितलं हर हर मौसम घर घर मौसम. हवामान आणि हवामानातले बदल हे आपल्या दैनंदिन आयुष्याशी अगदी जवळून निगडीत आहेत. त्यामुळे हवामानाचे अंदाज, हवामानाच्या शक्यता यांच्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. दुसरीही महत्त्वाची गोष्ट आपल्याला कळली की 23 मार्च या हवामान दिनाच्या दिवशी आपण पुणे विभागातल्या या ऑफिसमध्ये जाऊन जरूर माहिती घेऊ शकतो. न जाणो ही भावी पिढी जी आहे त्यातनं ह्या माहिती घेतल्यानंतर एखादा भावी हवामानशास्त्रज्ञ सुद्धा निर्माण होऊ शकतो, जो या डिपार्टमेंटमध्ये चांगलं काम करू शकतो.
नक्कीच
ही सर्व माहिती सरांनी आज आपल्याला दिली.
नक्कीच.
सर, या ठिकाणी आलात तुम्ही आणि आमच्या अनेक प्रश्नांना उत्तरं दिलीत, शंकांचं समाधान केलं, त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीनं मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.